गाड्याचा तर हा गाड्याचा रस्ता आहे. हे पलीकडचं आमचं शेळीपालन, इथून आम्ही गाडा असा घेऊन जातो. आणि हे तुम्हाला समोर दिसलेले असेल की गाड्यावरून आम्ही कसे हे आहेत हे ते. तर हे झाडाला ते फांद्या खूप असल्यामुळे जरा न्यायच्यांचे प्रॉब्लेम येत आहे, पण तेवढा काही विषय येत नाही. गाड्यामुळं वजन ते व्हायचं खूप कमी होऊन जाते. तुम्ही आता पाहू शकाल की ह्या बावळीचा माल कट केलेला आहे, म्हणजे तोडलेला आहे, त्यामुळे झाडं रायना झालेला आहे. तर अशी खूप मोठी बाग आहे, खूप मोठी लाईन आहे. आणि तुम्ही इथे काय काय झाडे पाहू शकता, ते झाडे हे झालेले आहेत, मररोगाने गेलेले आहेत, म्हणजे इनडायरेक्टली ते झाडं काढूनच टाकावे लागतात. तर जे कोणी डाळिंबाची बाग आहे त्यांना माहीत असेल की मररोग काय आहे आणि नेमकं कसं त्याचा झाडांवरती हे होतं आहे. तर आता ही लाईन इथं आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता लाईनचे डिपो वगैरे हे ते.